श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत अलकनंदा पाध्ये यांचा ललितबंध. आजचा विषय आहे वाचनवेड.
परवा सकाळी एके ठिकाणी जाण्यासाठी रिक्षा शोधत होते. बऱ्याच मुश्किलीने एक एका रिक्षावाल्या दादांनी यायची तयारी दाखवली. मला आत बसायची खूण करून स्वतः मात्र रिक्षातून उतरले आणि फुटपाथवरच्या स्टॉलशी गेले. तिथून वर्तमानपत्र घेऊन त्यावर नजर फिरवत मग ते रिक्षात येऊन बसले. मला थोडं कौतुक वाटलं. दिवसभरात वेळ मिळतो का तुम्हाला दादा पेपर वाचायला? त्यावर हां भेटतो की, पेपर वाचल्याबगैर आपला दिवसच जात नाही, रात्रीपर्यंत होतो वाचून. त्यानंतर वर्तमानपत्र, त्यातल्या बातम्या, सध्याचं राजकारण वगैरेवरची त्यांची मल्लीनाथी मी रिक्षातून उतरेपर्यंत चालू होती. त्यांची मतं काहीही असू देत, पण मला कौतुक वाटलं ते त्यांच्या नित्य वाचनाच्या सवयीचं. आपल्या माणसाच्या मनातनं काही पूर्वग्रह आणि समीकरणं अगदी पक्की असतात. म्हणजे बघा हां, वृत्तपत्र वाचनाने माझा दिवस चालू होतो असं जर एखाद्या बुद्धिजीवी माणसाकडून ऐकलं असतं ना, तर मला फारसं नवल वाटलं नसतं. पण दिवसभर रिक्षा चालवणाऱ्या दादांची वाचनाची सवय मात्र माझ्या त्या समीकरणात बसत नव्हती. खरं तर त्या क्षणी माझ्या आसपासची अनेक बुद्धिजीवी घरं माझ्या डोळ्यासमोर आली, ज्यांनी करोनानंतर घरात वर्तमानपत्र विकत घेणंच थांबवलं होतं. त्यांच्यामध्ये टी व्हीच्या अनेक वाहिन्यांवर बातम्यांचं सतत रतीब तर चालू असतो, यापेक्षा वेगळं काय असणार आहे त्या पेपरात? <laughs> त्यांच्या या युक्तिवादावर आपण काय बोलणार? असो, असाच एक सुखद अनुभव गेल्या वर्षी मैत्रिणीच्या घरी आला होता. तिथे आमच्या मैत्रिणींच्या गप्पा चालू असताना तिच्या मदतनीस मावशी आल्या. मैत्रिणीने आमची ओळख करून देताना मी अधूनमधून पेपरात गोष्टी लिहिते असं सांगितल्यावर मावशीने आनंदाने मान डोलावून, होय ताई, मी नेहमी माझ्या मुलीला रविवारच्या गोष्टी वाचून दाखवते. तेव्हाही मावशींची वाचनाबद्दलची आस्था बघून मी भारावून गेले. कारण लोकांकडे स्वयंपाक करून आपल्या कुटुंबाचं पोट भरणारी एक बाई आपल्या रिकाम्या वेळात पेपर वाचन करत होती. आणि एवढंच नाही तर आपल्या लहान मुलीवरही सहजपणे वाचन संस्कार करत होती. पुन्हा माझ्या आजवरच्या मनातल्या समीकरणाशी मी अडखळले. जेवणानंतर गप्पांचा ओघ नुकत्याच वाचलेल्या पुस्तकांकडे वळला. त्याबरोबर, नाही बाई, आजकाल या वयामुळे की काय माहीत नाही, पण आजकाल ना पुस्तक हातात घेतलं रे घेतलं की डोळेच मिटतात आणि ते वाचताना डोळे पण दुखत राहतात माझे, असं जाहीर करून माझ्या त्या द्विपदवीधर मैत्रिणीने आमच्या वाचन गप्पांवर फुल्लीच मारून टाकली.
<laughs> पण गंमत म्हणजे हीच मैत्रीण दिवसभर समाज माध्यमावरील संदेश पाठवण्यात मात्र सर्वात जास्ती सक्रिय असते, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. <laughs> असो, अर्थात कोणी काय वाचावं, मुळात वाचावं की नाही, हा सर्वस्वी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र परवाच्या रिक्षावाल्या दादांच्या किंवा त्या मावशींच्या वाचनाच्या सवयीने माझ्या आजवरच्या पूर्वग्रहदूषित साचेबद्ध कल्पनांना जोरदार धक्का दिला होता. आणि अगदी खरं सांगायचं ना, तर माझ्यासारख्या वाचनवेडीला तो धक्का मनापासून आवडलासुद्धा होता.
वाचनवेड अलकनंदा पाध्ये यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.